गेली तीस वर्ष आम्ही तेच पाहतोय. दोन हजार सात साली या संगमनेर तालुक्यामध्ये पूर्ण बोर्ड लागले होते की अमके अमके ही रेल्वे मंजूर केली, यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. अरे कशाला बनवा बनवी, याही त्याला नाव ठेवायचं, त्यांनी याला नाव ठेवायचं, आमचं काय म्हणणं नाही. कुणीही रेल्वे करा, परंतु ती रेल्वे या पुणे नाशिक हायवे मार्ग लगतच जाऊ द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे या पठारभागवासियांचं. परंतु भगवानजी रागी राजकीय कमेंट करायची जर वेळ या मंडळीने आणून दिली. आम्ही कधी कोणावर आरोप प्रत्यारोप केले नाही, परंतु जी दोन हजार एकोणीसचा जो जी प्रस्ताव रेल्वे प्रस्तावित होती ती दोन हजार एकवीसला बदलली गेली. दोन हजार एकवीसची रेल्वे आता तिकडे गेली खाली कुठं. मग हे पठार भागाला एक तर काहीच नाही, एक एक रेल्वे स्टेशन मोठ्या गावात झालं असतं. कारगावचं पोलीस स्टेशन त्यांनी काही पळवलं. म्हणून तुम्हाला जे काय पळापळी करायची असेल तुम्हाला पळापळी करायची तिकडे भरपूर भरपूर काही गोष्टी आहेत. आमच्या पठार भागाचं, आमच्या पठार भागामध्ये ज्या ज्या गावामध्ये आहे त्या त्या गावामध्ये राहू द्या ही विनंती करतो.
सन्माननीय आपले आमदार महोदय आणि इतर जमलेले सर्व खताळताई आणि जमलेले सर्व बंधू भगिनी, आपल्या या रेल्वेच्या संदर्भामध्ये मी गेल्या पंत महापालिका निवडणुकी अगोदर स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो आणि ही आपली संगमनेर रेल्वे देवठाण मार्गे जावी असं निवेदन दिलेलं आहे. आता ह्या महापालिका निवडणुका सुरू असल्यामुळे थोडा वेळ मिळाला नाही. त्याबरोबर मी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याशी माझं दूर फोनवर बोलणं झालं. त्यांनी आता मान्य केलं, त्यांनी आता तर विनंती केली आम्हाला भेटायला यायचं आहे, काही शिष्टमंडळ घेऊन आम्ही भेटायला येतो. त्यांनी ते आता मान्य केलं, हरकत आहे आपल्या, त्यांनी आता वेळ देतो म्हटले ते. आता ही ता उद्या पंधराचं मतदान सोळाचे मतदान झाल्यानंतर मी आजच किंवा उद्या मुख्यमंत्री महोदयाशी बोलून एक तारीख निश्चित करून घेतो त्यांच्याकडून. मी आपले त्यावेळी रेल्वे मंत्र्यांची जर वेळ मिळत असेल त्यांना भेटू आपण. आपला शेवटी प्रश्न मार्गी लागला पाहिजे हे महत्वाचं आहे, कारण याच्यामध्ये काय विनाकारण रेल्वे देवठाण मार्गे जाणार होते अगोदर, नंतर मग एकवीस साली कुठे बदललं ते संगमनेर जाणार, त्या देवठाण वगळलं, असे वेगवेगळे पदप्रवाह झाले त्याच्यामध्ये. आता राजकारण करण्यापेक्षा आता कोणाचा दोष आहे, कोणी बदलला मार्ग, ते काही सांगण्याची गरज नाही. परंतु मला वाटतं की आता माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे की आता महापालिका निवडणुकीनंतर वेळ देतो म्हटले ते, आणि त्याचबरोबर रेल्वे मंत्र्यांची वेळ मिळाली, आपण सगळे मिळून शिष्टमंडळ घेऊन जाऊ. सगळ्यांना विनंती आहे आता एक आपल्या भावना मी पूर्ण आदर करतो.
तुमच्या मागण्याबरोबर मी शंभर टक्के आहे, माझी काही वेगळी भूमिका नाही आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी ते आंदोलन स्थगित करावं आणि माननीय मुख्यमंत्र्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा रेल्वे मंत्र्यांची आपण सगळे मिळून त्यांना भेटू.
साहेब, एक विनंती आहे माझी.
नवले साहेब, नवले साहेब बोलतात.
हा हा
अ, साहेब नमस्ते, मी डॉक्टर अजित नवले बोलतो. आपण फोन केला, आपलं खूप खूप आभार अ, व्यक्त करतो.
बोला.
अ, आमची काळजी इतकीच आहे की एक फेब्रुवारीला केंद्रीय बजेट मांडलं जातं आणि त्याची सगळी प्रक्रिया त्याच्या पूर्वी एक महिन्यामध्ये हो पूर्ण होते, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून आम्हाला काळजी इतकी आहे की आपण जर खूप वेळ यामध्ये प्रक्रियेमध्ये घातला आणि ह्या बजेटमध्ये जर त्याचं प्रोव्हिजन झालं नाही आणि जो मार्ग ऑलरेडी बदलला आहे त्याच्यासाठीचा पुनरुच्चार जर केंद्रीय बजेटमध्ये झाला तर आपल्याला वर्षभर थांबावं लागेल. आणि मग त्यावेळी आपण स्वतः सकारात्मक आहात, मुख्यमंत्री साहेब सकारात्मक आहेत, आमच्या दोन्ही तालुक्याचे आमदार सकारात्मक आहेत, अ, खासदार साहेब सकारात्मक आहेत. एवढी सकारात्मकता असून सुद्धा केंद्रीय बजेटमध्ये तरतूद न झाल्यामुळे परत वर्षभर आपल्याला काही करता येणार नाही, ही काळजी आम्हाला वाटते. आणि म्हणून आपल्याला विनंती आम्ही करतोय की खूप ताकदीनं लवकरात लवकर वीस तारखेच्या आत माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर जर आपण भेटू शकलो आणि तातडीनं मुख्यमंत्री साहेब आणि आपण नेतृत्व करत अ, जर केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे हे जर आपण जाऊ शकलो तरच आपल्याला एक फेब्रुवारीच्या आत निर्णय घेता येईल. आपण ते करावा, पा-, दे-, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपण तो पुढाकार घ्यावा अशी विनंती आम्ही सगळ्या आंदोलकांच्या वतीनं आपल्याला करतोय.
अजितराव, तुमच्या भावना मी समजू शकतो, म्हणून मी म्हटलं ना की आता सोळा तारखेला मतमोजणी झाल्यानंतर मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांशी आज किंवा बोलून त्यांच्या सवडीप्रमाणे आपण जर सतरा अठरा तारखेलाच वेळ घेऊ शकलो तर त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला लवकर करू प्रयत्न. आणि एकोणीस वीस तारखे दरम्यान एकोणीस तारखेदरम्यान मी रेल्वे मंत्र्यांची वेळ मागितली, बहुतेक ते देतील आपल्याला वेळ.
आमदार आमदार साहेब बोलतायत.
पण आणि आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या स्तरावरून त्या पद्धतीने त्यांचं काही सकारात्मक भूमिका असल्यामुळे त्यांच्याकडे पाठपुरा करू. अठरा एकोणीस तारखेला त्यांना विनंती करतो साहेबांना मी, सतरा अठरा तारखेला कधी वेळ असेल त्याप्रमाणे त्यांना ताबडतोब त्यांना भेटून घेऊ.
पालकमंत्री महोदय नमस्कार, किरण लहामटे बोलतोय.
बोला बोला, नमस्कार आमदार साहेब, बोला.
साहेब, जर वीस तारखेच्या आत जर वेळ भेटली तर सर्वात चांगलं राहील. म्हणजे आम्ही पण असे आग्रही नाही आहेत का पंधरा तारखेपर्यंत निवडणूक आहेत, सोळाला निकाल आहेत, त्याच्या आत भेट भेटावी असे आम्ही पण आग्रही नाही, पण वीस तारखेच्या आत भेट द्यावी आणि तुमच्या नेतृत्वाखाली एक एकोणीस तारखेच्या दरम्यान संगमनेरला प्रांत कार्यालयामध्ये कलेक्टरांसह तुमची एक बैठक करावी विनंती आहे.
नाही, बैठक आपण प्रांतांची तर सॉरी जिल्हाधिकारी समिती लवकर करू, परंतु मी माझा आग्रह आपल्यासारखाच आहे.
हो.
मी स्वतः मुख्यमंत्री महोदयाशी बोलून अठरा एकोणीस तारखेला जर वेळ मिळाली आपल्याला सीएम साहेबांची, म्हणजे आपल्याला मग आपण सगळे शिष्टमंडळ घेऊन जाऊ त्यांना भेटायला.
हो हो हो
मी प्रयत्न करतो वीस तारखेच्या अगोदरच आपण त्यांची भेट घेण्याचा प्रयत्न, शंभर टक्के वेळ मिळेल.
चालेल.
आणि रेल्वे मंत्र्याचा माझा त्या निमित्ताने प्रयत्न केला त्या अगोदर वेळ मिळावा म्हणून त्यांना विनंती केली मी.
सर्व अकोले आणि संगमनेर मायबाप जनतेच्या वतीनं पालकमंत्री महोदय तुमचं मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. आपल्या सगळ्यांना विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
एक मिनिट. हॅलो, आपण जे ऐकत आलोय, मी हे सगळ्यांच्या तोंडून ऐकतेय की जे लहान भाऊ मोठा भाऊ, लहान भाऊ मोठा भाऊ, हे काय मला माहीत नाही, पण माझं एवढं जनतेलाही म्हणणं आहे आणि सगळ्यांनाच म्हणणं आहे, जर तुम्ही स नगर जिल्ह्याची संगमनेरवाल्यांची तहान भागवताय तर देणारा हा मोठा असतो, तर त्याप्रमाणे तुम्ही मोठेच झाले, आम्ही तुमच्या खाली लहानच आहोत. कारण की ही जनता जेव्हा नदीला पाणी नसतं ना तेव्हा कळतं की तळमळीने वरतून पाणी येणार आहे, ते आशेने असे वरती मान करून बघतात की वरतून कधी पाणी येतंय. तर माझं हेच सगळ्या जनतेला सांगणं इच्छा म्हणजे मनोमन मी एक छोटी एक सगळ्यांची एक ज्याप्रमाणे मी आज भाऊ म्हणते यांना की माझंही कळकळीचं जे काही लहान मोठं लहान मोठं हे सोडून द्या, जे झालं ते सोडून द्या, पण खरं तुम्ही मनाने मोठे आहेत म्हणून कुठेतरी आज संपूर्ण नगर जिल्हा सुखी आहे. पाण्याने ओला म्हणतो ना आपण, ओला दुष्काळ म्हणजे प्रत्येकाच्या घराघरात पाणी आहे, आपल्या माता भगिनींच्या डोक्यावरचाही हंडा उतरला आहे. आणि जो हंडा जो साकूर पठार भागातला महिलांचा भाऊ जसे आमदार म्हणजे प्रचारासाठी फिरायला लागले तसं त्यांचं म्हणणं होतं की भाऊ हा आमचा हंडा उतरला पाहिजे, तर भाऊंनी शब्दाला जागले आणि आज कुठेतरी आपल्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरला आहे. म्हणजे खरं तर मोठे तुम्हीच आहे आणि सदैव तुम्हीच मोठे राहणार आहे. तुमच्या पाठोपाठ आम्ही सुद्धा मोठेच होणार आणि मोठ्यापणाच सगळे घेऊन पुढे जाऊ आपण.
ताई, कुठेतरी एक भाऊ शब्दाला जागलाय, परंतु एक भाऊ म्हटला होता की कंसात अकोल्याचं नाव घेतो, अद्याप अकोल्याचं कंसात तर नाहीच नाही, पण बाजूला काढायला तयार दिसत आहे.
हे बघा आता परत तिथेच आलं, जर ह्या जनतेच्या हितासाठी जर ते आमदार आणि हे आमदार ह्या तालुक्याचे आणि त्या तालुक्याचे जर तुमच्या जनतेसाठी खंबीरपणे उभे आहे तर कोण काय म्हणेल आणि कोण काय म्हणेल पेक्षा आपण जनता म्हणतोय आपलं जे म्हणणं आहे की जी high speed Pune Nashik railway आहे ती सिन्नर, अकोले, संगमनेर, बोटा, आळेफाटा मार्गेच पुण्याला जाणार, तर नक्कीच ह्याच्या पाठीशी तुमचे दोन भाऊ खंबीर तुमच्या पाठीशी उभे आहे, त्यांच्या पाठीशी पालकमंत्री उभे आहे, त्यांच्या पाठीमागे मुख्यमंत्री उपमुख्य उभे आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आपले न भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब सुद्धा उभे आहे. तर आता आपण बघतोय की आपलं परत तिथेच राजकारण आणू नये म्हणतात, पण हा प्रश्न येतोच का केंद्रातही आपलंच सरकार आहे, राज्यातही आपलंच सरकार आहे, तालुक्यातही आपलंच सरकार आहे आणि आपल्या घराघरातही आपलंच सरकार चालते. तर आपण ह्या संधीचं आपण सगळं सोनं करा, एक एकोप्याने राहा, एकजुटीने राहा आणि कुठंतरी लहान मोठं सोडून द्या, असेच एकत्र येऊन या पूर्णत्वास जाऊ. आज साहेबांनी, आपल्या पालकमंत्री साहेबांनी स- त्यांच्या संपर्कात जरी आज आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ पाटील उपस्थित नव्हते, पण त्यांचा आणि त्यांचा कंटिन्यू फोन चालू होता आणि या आंदोलनासाठी त्यांचं विचारणं प्रत्येक प्रत्येक मिनिटाला ते अपडेट घेत होते की कुठपर्यंत आलं, काय झालं, कसं काय. मग साहेब बोलले आपल्याला, आपल्याला शब्द दिला की वीस तारखेच्या आत आपण म्हणजे अठरा एकोणावीस तारखेलाच मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार आहोत. नंतर पुढे आपलं म्हणणं मांडणार आहे की जे एक फेब्रुवारीच्या आत जे बजेट आपण सादर करणार आहे त्याच्या आधी सगळ्या बैठका घेऊन सगळं शिष्टमंडळ एकत्र घेऊन सगळ्यांचा हा प्रश्न सोडवण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. तर नक्कीच आज जे काही भाऊ बोलले, भाऊ हे भाऊ ते भाऊ आणि तुम्ही सर्व जनता, कारण की हे एकानी होत नाही. जे गाव करील ते गावच करील, म्हणजे गाव करील तो राव करणार नाही. तर तुम्ही आमच्या सोबत आहे, असे सोबत पुढे पुढे जाऊ आणि आपला हा प्रश्न पूर्णत्वास नेऊ.